नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
लोकसभेला झालं गेलं विसरा, नव्या उमेदाने कामाला लागा, उपमुख्यमंत्री अजितदादांची कार्यकर्त्यांना भावनिक साथ. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मंगळवारी सोलापुरात वचनपूर्ती सोहळ्यासाठी चाळीस हजार महिला लाभार्थी आणण्याचं अधिकाऱ्यांना टार्गेट. बेशरम लोकांचा समाज म्हणजे हिंदुस्थान. गणपती उत्सवाचा चौथा झाला, संभाजी भिडे यांचे पुन्हा एकदा वादग्रस्त विधान. मंगल कार्यात राहण्याची सोय, एकशे पंच्याहत्तर एकरमध्ये सभा, दोन दोनशे एकरात पार्किंग. मनोज जरांगेच्या मेळाव्याला मराठे पुन्हा एकवट एकवटणार. विधानसभेची निवडणूक लढवली तर गोळ्या घालून ठार मारू, सोलापुरात मनसे सहकार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल व्यास यांना आली जीवे मारण्याची धमकी. गृहमंत्र्यांकडून शून्य अपेक्षा, आता लेकी बाळा अंबाबाईच्या भरोशावर. पुण्यातील घटनेनंतर सुषमाताई अंधारे यांच्या संतापल्या. राजकीय वर्चस्व असलेला समाज मागास ठरू शकत नाही, मराठा आरक्षण याचिकेवर युक्तिवाद. यापुढे तीन ऑक्टोबर दरवर्षी मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. सहकारी संस्थेचे बिगुल वाजणार, निवडणुका घ्या, सहकारी निवडणूक प्राधिकरणाचा आदेश. महाराष्ट्रात गुजराती लोक भाजपला मत देतात, त्याला गुजरातीचा वोट जिहाद म्हणायचं का? विरोधकांचा फडणवीसांना संतप्त सवाल.